नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी सरळसेवा पदभरती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आली आहे. ती म्हणजे जे काही पेसा भरती संदर्भात शासनाने निर्णय देण्यात शासनाकडून निर्णय देण्यात आलेला आहे, त्या रिगार्डिंग हे मानधन तत्वावरती या ठिकाणी पदभरती संदर्भात अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, जिल्हा निवड समिती जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर यांच्यामार्फत तलाठी सरळसेवा पदभरती सन दोन हजार तेवीस पेसा क्षेत्रातील, ठीक आहे. तर पहा, त्यानुसार सामाजिक संवर्गाचे नाव तसेच अनुसूचित जमाती या जमातीकरिता एकूण जी काही पदे भरली जाणार आहेत ती सोळा पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. त्यानुसार निवड यादी आणि प्रतीक्षा यादी विद्यार्थी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. चेक करताना तुम्हाला कुठलं रिझर्वेशन जे काही समांतर आरक्षण आहे ते लागू झालेलं आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे आणि तुम्हाला आफ्टर नॉर्मलायझेशन किती मार्क्स पडलेले आहे ते देखील तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी विद्यार्थी मित्रांनो प्रसिद्ध होत आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी तलाठी पदभरती संदर्भात अप्लाय केलेला असेल त्या जिल्ह्याची जी काही अधिकृत वेबसाईट आहे ती तुम्हाला चेक करत राहायचं आहे, कारण ज्या काही अपडेट येत आहेत ते या ठिकाणी तुम्हाला त्या अधिकृत वेबसाईटवरतीच पाहावयास भेटत आहे. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाची ही अपडेट आलेली आहे. पहा, पेसा भरती संदर्भात आता हळूहळू जिल्हा परिषद असो किंवा तलाठी पदभरती असेल किंवा इतर जी काही पदभरती रखडलेली होती ती आता या ठिकाणी त्या संदर्भात अपडेट येत आहेत. ठीक आहे, तर पहा, महत्त्वाची टीप या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे ती म्हणजे सर्वोच्च न्यायालयातील जे काही दाखल असलेली विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक या ठिकाणी बावीस एकशे नऊ तसेच दोन हजार तेवीस मधील जी काही याचिका क्रमांक प्रकरण प्रलंबित आहे त्या केस या ठिकाणी डिटेल आहे. तसंच त्यानुसार ज्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून सदर नियुक्त्या या विशेष बाब म्हणून निव्वळ मानधन तत्वावरती विद्यार्थी मित्रांनो करण्यात येणार आहे. जे काही सुप्रीम कोर्टमध्ये पेसा भरती संदर्भात प्रकरण प्रलंबित आहे, जोपर्यंत फायनल रिझल्ट कोर्टकडून डिक्लेअर होत नाही तोपर्यंत तुम्हाला केवळ तुमची नियुक्ती जी आहे ते मानधन तत्वावरती या ठिकाणी करण्यात येणार आहे. वरील निवड यादीमध्ये नाव तुमचं समाविष्ट जरी असेल तर फायनल तुमची या ठिकाणी नियुक्ती झाली याचा अर्थ असा होत नाही. तर उमेदवारांची मानधन तत्वावरील जी अंतिम नियुक्ती ही संबंधित उमेदवारांची ओळख, कागदपत्रे पडताळणी तसेच वैद्यकीय तपासणी अहवाल तसेच चारित्र्य पडताळणी अहवाल, त्याचप्रमाणे समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने तुम्ही जे काही प्रमाणपत्र सादर करताल ते प्रमाणपत्र व्हेरीफाय झाल्यानंतर जे काही सक्षम प्राधिकारी असतील त्यांच्याकडून व्हेरीफाय झाल्यानंतरच तुमची फायनल जॉईनिंग जी आहे ते या ठिकाणी दिली जाणार आहे किंवा फायनल जॉईनिंगचे संदर्भाचे जे काही निर्देश असतील किंवा जॉईनिंगच्या ऑर्डर असतील त्या तुम्हाला नंतरच सुपूर्द करण्यात येणार आहे. उमेदवारांची सादर केलेली माहिती चुकीची किंवा खोटी आढळल्यास अगर समांतर आरक्षणाबाबत जे काही जे काही प्रमाणपत्र असतील ते जर खोटी आढळले तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी त्या निवड प्रक्रियेतून तुम्हाला बाद करण्यात येईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आता जे काही लागू समांतर आरक्षणामध्ये दर्शवण्यात आलेल्या संक्षिप्त पदांचा अर्थ पुढीलप्रमाणे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तुमच्या नावाच्या समोर असं जनरल असेल तर सर्वसाधारण, एल डी एस असेल तर एल डी एस महिला करिता असेल तर ऑर्फेन असेल तर अनाथ, एस पी असेल खेळाडू, स्पोर्ट्स पर्सन, एक्स असेल तर माजी सैनिक, पी टी असेल तर अंशकालीन उमेदवार. सो अशा प्रकारची अपडेट आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, पेसा क्षेत्रामध्ये खेळाडू कोट्यातून एकच उमेदवार उपलब्ध झालेले असून माजी सैनिक व पदवीधर अंशकालीन या समांतर आरक्षणातून कोणीही उमेदवार उपलब्ध झालेले नाही. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, आता या जे काही समांतर आरक्षणानुसार उमेदवार उपलब्ध झालेले नाही तर अशा ठिकाणी काय केलं जातं, जे काही वेटिंगवरती उमेदवार आहेत त्या त्या प्रवर्गातून समांतर आरक्षणाच्या नुसार ती पदे काय केली जातात, भरली जातात, जर कॅन्डिडेट या ठिकाणी उपलब्ध झाले नस नाही तर. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आलेली आहे जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर या जिल्हा परिषद जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर यांच्यामार्फत. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या जिल्ह्याची अपडेट हवी असेल तर कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे. ओके, आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून ही तुम्ही पी डी एफ जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. ठीक आहे, भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.